नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी पुण्यश्लोक राजमाता राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त अर्धापूर येथील भारतीय जनता पार्टी पक्ष कार्यालयामध्ये राजमाता यांना अभिवादन करण्यात येत आहे. या ठिकाणी पाहू शकता की भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष, शहराध्यक्ष, न नगरसेवक, नगराध्यक्ष प्रतिनिधी व पत्रकार बांधव, सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. मी सर्व अर्धापूरवासियांना व समाज बांधवांना BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा. येळकोट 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 येळकोट.
भारतीय जनता पार्टी पक्ष कार्यालयामध्ये राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली आहे. आपणा सर्वांना माहिती आहे की अहिल्यादेवी होळकर यांचा जन्म महाराष्ट्रामध्ये झाला असून त्यामुळे त्यांचं एक वेगळं महत्त्व या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रवासियांसाठी आहे. राजमाता अहिल्यादेवी होळकर त्या फक्त महाराष्ट्राच्या नसून पूर्ण देशा देशामध्ये त्यांनी एक स्त्री राज्यकर्ती कशी असावी याचं उदाहरण आजच्या तीनशे वर्षापूर्वी दिलेलं आहे. मित्रो, आपणा सर्वांना माहीत आहे ज्या गोष्टी आज आपण अंमलबजावणी करत आहोत, जसे की बालविवाह असेल किंवा स्त्रीपतीची प्रथा बंद असेल किंवा शेतकऱ्यांसाठीच्या ज्या काही योजना असतील त्या योजना त्यांनी आजच्या तीनशे वर्षापूर्वी त्यांनी अंमलबजावणी केली होती. या ठिकाणी आम्हाला सर्वांना खूप अभिमान आहे, गर्व आहे की ह्या देशामध्ये आपल्या सर्वांच्या राजमाता म्हणून ज्यांच्या ज्या ज्यांची या ठिकाणी जयंती साजरी करत आहोत त्यानिमित्त आमचे त्यांना कोटी कोटी या ठिकाणी प्रणाम. सर्व उपस्थित आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो आणि पुनश्च एकदा समस्त अर्धापूरवासियांना, तालुकावासियांना या ठिकाणी जयंतीनिमित्त मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.